8 मार्च महिला जागतिक दिनावर परतवाडा येथील प्रसिद्ध डॉक्टर स्वप्नील भेले तसेच रोहिणी स्वप्नील भेले ह्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि आज महिलांचा मोफत उपचार व्हावा याकरिता त्यांनी रोगनिदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. आणि आज तालुक्यातील अनेक महिला आपण बघत आहे की शिबिरामध्ये या लाभ घेत आहे आणि अशातच वंध्यत्व निवारण यावर सुद्धा ते उपचार करणार आहे.
क्या बोलते हो आगे?
आणि यामध्ये निःशुल्क ज्या हिमोग्लोबिन चाचणी असो या अजून बाकीच्या चाचण्या असो ह्या मोफत होणार आहे.
मैं भी नहीं उधर जा रहा, ये काम अच्छा है ना दोस्त, कर गया हे दो. हा वरती जाऊन वरती चालले जा, मी वरती देतो.
आणि 8 मार्च ते 15 मार्चपर्यंत निःशुल्क हे सेवा देणार आहे.
काही नाही, खाली नाही ते झाकम निकमच सगळं.
आणि आपल्यासोबत अशातच आपण डॉक्टर रोहिणी भेले यांची आपण मुलाखत जाणून घेऊया.
बोला.
आणि आज आपण बघतो आहोत जागतिक महिला दिनावर अनेक महिला तालुक्यातील इथे उपचारासाठी शिबिरामध्ये नोंदणी करत आहे आणि डॉक्टर रोहिणी भेले यांचेवाले सल्लासुद्धा घेणार आहे. आपण नुकतेच त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. प्रसिद्ध डॉक्टर स्वप्नील भेले आणि त्यांची मिसेस रोहिणी स्वप्नील भेले परतवाडा भेले मॅटर्निटी नर्सिंग होमच्या ज्या वैद्य म्हणजे डॉक्टर आहेत, म्हणजे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आज आपल्यासोबत जुळलेले आहेत. आणि त्यांनी आज महिला जागतिक दिनावर 8 मार्च महिला जागतिक दिनावर त्यांनी एक स्त्री रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये जवळपास ज्या चाचण्या असतात त्या सर्व संपूर्ण चाचण्या ह्या निःशुल्क केल्या जाणार आहे आणि त्याच्यावर औषधसुद्धा दिलं जाणार आहे. त्यानंतर त्यांना मोफत सल्लासुद्धा दिला जाणार आहे. म्हणून तालुक्यातील अनेक महिला या रोगनिदान शिबिराला इथे आलेल्या आहे. आपल्यासोबत जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले ह्या जुळलेल्या आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संपर्क साधू. मॅडम, आज महिला जागतिक दिन आहे, आपण करतो महिला आहे आणि आज तुम्हाला महिला जागतिक दिनाच्या माझ्याकडून, माझ्या सहारा समाजाकडून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आज तुमच्या डोक्यामध्ये जी कल्पना आली महिलांना निःशुल्क सेवा देण्याची जी आपली परंपरा चालू आहे डॉक्टर भेले साहेबांची आणि सोबत आता आपण जुळलेले आहे आणि कुठेतरी समाजसेवा घडावी आणि त्या निमित्तानं आज महिला जागतिक दिनावर महिलांचे रोग आपण ते शिबिरामार्फत त्यांच्यावर हे करणार आहे आणि मोफत त्यांना निःशुल्क सेवा देणार आहे. काय सांगा या संदर्भात?
मी डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले, महिला व स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसूती विशेषज्ञ. आज 8 मार्च जागतिक महिला दिन यानिमित्त आपण भेले मॅटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र इथे भव्य स्त्रीरोग निदान शिबिर कॅम्प ठेवलेला आहे व त्यामध्ये आपण सर्व महिलांना फ्रीमध्ये OPD ठेवलेली आहे, फ्रीमध्ये रोगनिदान करतो. त्यासोबतच आपण सर्व चाचण्या, रक्त चाचण्या निःशुल्क ठेवलेल्या आहेत व सर्व औषधी वितरणसुद्धा निःशुल्क ठेवलेले आहे. हे आपण दरवर्षीच करतो व सोबतच आपण मी सर्व महिलांना हे आव्हान करू इच्छिते की सर्व महिलांनी निरोगी राहावं, स्वस्थ राहावं व आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी व या शिबिराचा नक्कीच लाभ घ्यावा.
शिबिर जवळपास आजपासून 15 तारखेपर्यंत राहणार आहे.
हो, व आजपासून 8 मार्च ते 15 मार्च हा जो पुढील एक आठवडा राहणार आहे, हा आपण निःशुल्क तपासणी फी यामध्ये ठेवतोय. याचा सुद्धा सर्व महिलांनी नक्कीच लाभ घ्यावा.
ज्या महिलांना वंध्यत्व आहे, आपण बघतो आहोत की वंध्यत्वावर खूप दुःखी आहेत काही काही महिला आणि अजून पण त्यांचा इलाज कुठंतरी होत नाही आणि आज आपण तालुक्यात तज्ज्ञ डॉक्टर आहे आणि वंध्यत्वावर काम करतो, काय सांगाल या वंध्यत्वा संदर्भात?
माझं शिक्षण MBBS MS gynaec झालेलं आहे व त्यानंतर मी वंध्यत्व निवारणमध्ये स्पेशल फर्टिलिटी फेलोशिप म्हणतो आपण, ती सुद्धा केलेली आहे. व हे शिक्षण घेऊन इथे प्रॅक्टिस चालू करण्याचा मागचा माझा हेतू हाच आहे की ज्या तळागाळातील महिला आहेत, रुरल एरियामधील महिला आहेत, त्यांना मोठ्या मोठ्या शहरांमध्ये व अत्यंत खर्चिक जे करावे लागतात ट्रीटमेंट, ते करण्यासाठी मोठ्या ठिकाणी न जाता आपल्या परतवाड्यासारख्या इथे या शहरामध्येच आपण या सुद्धा सगळ्या महिलांना द्यावा व त्यांचे बंधन आपण दूर करावे व त्यांचे मूलबाळ होण्यामागचे स्वप्न पूर्ण करण्यात आपला थोडाफार का होईना, जर का खारीचा जरी वाटा देता आला मला, तर मला नक्कीच आनंद होईल. व त्याकरता मी सर्व महिलांना सांगू इच्छिते की आपल्या इथे आता आपण इथे वंध्यत्व निवारण केंद्र भेले_हॉस्पिटल इथे आपण आपलं चालू केलेलं आहे हॉस्पिटल. इथे सर्व सुविधा ज्या आहेत वंध्यत्व निवारणच्या, त्या सर्व आपण चालू केलेल्या आहेत. व त्यासोबतच आपण बाकी अन्य की नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, त्यानंतर गर्भाशयाची शस्त्रक्रिया, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, या सर्व सुविधांचा आपण इथे सुविधा आपण इथे चालू केलेल्या आहेत व याचा सुद्धा सर्व महिलांनी नक्कीच लाभ घ्यावा. व सोबतच आज महिला दिन आहे, त्यास निमित्त मी सर्व महिलांना एक दोन ओळी सांगू इच्छिते, माझ्याकडनं एक अर्पण करू इच्छिते. तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगन ही ठेंगणे भासावे, तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगन ही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व हे सारे विसावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व हे सारे विसावे. सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या होत्या डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले आणि यांनी आज आमचा त्यांच्या म्हणजे त्यांच्या हॉस्पिटलचा परंपरा जपत त्यांनी सुद्धा यामध्ये एक पाऊल पुढे टाकला आणि महिलांचे जे स्त्रियांचे जे रोगनिदान असतात त्यांच्यासाठी आज शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि महिला जागतिक दिनानिमित्त कुठंतरी तळागाळातल्या महिला, दुखी महिला, त्यांच्यावर उपचार होऊ शकत नाही आणि मोठमोठ्या चाचण्या पैसे नसतात, त्यामुळे त्यांनी मोफत निःशुल्क सेवा देण्याचा त्यांनी तो वसा उचललेला आहे आणि आज त्यांनी महिला जागतिक दिनावर शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहे. आणि वंध्यत्व म्हटलं की त्याच्यावर अनेक महिला आपण बघतो की दुखी आहेत, मात्र वंध्यत्व हे निवारण होऊ शकतो आणि याच्यासाठी मोफत सल्ला जो आहे इथे आपल्या तालुक्यातील प्रसिद्ध डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले ह्या वंध्यत्वावर काम करतात आणि खूप तज्ज्ञ डॉक्टर आहेत. जास्तीत जास्त महिलांनी त्यांचा सल्ला घेऊन वंध्यत्व दूर करण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी दिलेले आहे. सहारा समाजासाठी रुपेश फडकुंदे, अमरावती.